इगतपुरी तालुक्यातील घोटी येथील वीज वितरण कार्यालयावर विजेच्या मागणीसाठी आदिवासी बांधवांचा एल्गार कष्टकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली बत्ती मोर्चा रंढणत्या उन्हात महिला आपल्या रोजंदारीवर पाणी सोडून हातात चिमण्या घेऊन वीज वितरण कार्यालयावर धडकल्या खंबाळे येथील शिदवाडी येथील दहा ते पंधरा ते वीस परिवार असलेल्या आदिवासी बांधवांनी काढला मोर्चा वीज वितरण कार्यालयातच आदिवासी बांधवांनी मांडला ठिया मागण्या मान्य गाव, न होत आहे शिदवाडी पैकी एक बाजूला एक वाडी आहे तिथे दहा ते पंधरा घर आहेत अंधारात राहतात त्यांना तिथं वीज नाही काहीच नाही लहान लहान मुले शाळेत जातात अंधारात अभ्यास करतात तर आम्ही अनेकदा येऊन अर्ज दिले ग्रामपंचायत मध्ये पण त्या अर्जावर त्यांनी काहीच केलं नाही तसे आमच्याकडे ते रिश आहे तर त्यासाठी आम्ही आंदोलनासाठी आम्ही ते करायला इथले अधिकारी आम्हाला उलट आम्हाला विचारायला लागले का तुम्ही अर्ज करते नाही कशी काही मोर्चे आणतात अशी ते बोलत होते तर मग आम्ही त्यांना सांगितलं का आम्ही आमच्याकडे अनेक वर्षापासून लाईट नाही मग एवढे दिवस ग्रामसेवक सरपंच काय करत होते आमची वाडी पाडीवर जर तुम्ही लक्ष देते नाही मग आम्ही काय करायचं माझं नाव मंगल रामचंद्र खडके